नमस्कार, Star one न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रविवार दिनांक 7 जुलै रोजी आष्टी सांगवी येथील सैनिक काकासाहेब खेडकर यांच्या रस्त्याचा वाद फार दिवसापासून प्रलंबित होता. त्यांनी तहसील पोलीस स्टेशन सैनिक संघटनेला वारंवार माहिती दिली होती. काल त्रिदल सैनिक संघटना आष्टी नगर येथील सैनिकांनी एकत्रित येऊन सैनिक काकासाहेब खेडकर, सुरेश खेडकर व कृष्णा सावंत यांचा जो रस्त्याचा वाद होता, सरपंच व ग्रामपंचायतच्या सहकार्याने सर्वांना विश्वासात घेऊन त्रिदल सैनिक संघटना आष्टी तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर भोसले यांच्या अध्यक्षतेखाली हा वाद मिटवण्यात संघटनेला यश आले व त्यांचा हा वर्षानुवर्ष चालत आलेला वाद मिटवण्यामध्ये संघटनेचे मोठे सहकार्य लाभले. याप्रसंगी नगर मुख्यालय अध्यक्ष बाळासाहेब आंधळे, आष्टी तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर भोसले, क्रीडा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य चिरके साहेब, संघटक प्रमुख शेख अब्बास साहेब, आष्टी उपाध्यक्ष रामदास पालवे, सचिव अकबर बेग, सरपंच सतीश ढवळे, त्र्यंबक जगदाळे, ज्येष्ठ सैनिक विनायक मोराळे, रामेश्वर यादव, धानोरा गटप्रमुख कानिफनाथ ढाले, बबन आंधळे, अशोक भोसले, गणेश भांबे साहेब, प्रकाश परकाळे, मुख्तार शेख, संतोष खंडागळे, सांगवी गावचे सरपंच संदीप खेडकर, अंकुश खेडकर, उपसरपंच सदस्य विनोद खेडकर, रोजगार सेवक शिवाजी सावंत, सामाजिक कार्यकर्ते वसंत खेडकर असे अनेक मान्यवर उपस्थित होते.
त्रिदल संघटना आष्टी टीम तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर भोसले साहेब, तसेच अहमदनगर अध्यक्ष त्रिदल बाळासाहेब आंधळे, उपाध्यक्ष श्री हरिभाऊ चिरके साहेब, तसेच चिंचपूरचे त्रिदलचे अध्यक्ष तथा प्रेझेंट वर्तमान सरपंच सतीश ढवळे साहेब आणि इथल्या आपल्या गावचे सरपंच संदीप खेडकर साहेब यांच्या सर्वांच्या प्रयत्नामध्ये बऱ्याच दिवसापासून तिघजण तीन साईडला राहत, जवळजवळ राहत होते. त्यांचा एक किरकोळ वाद होता, पण त्याच्यामुळं त्यांचे एकमेकाचे विचार एकमेकाविषयी गढूळ होत चालले होते. ते त्यांचं एकत्रीकरण करण्यासाठी त्रिदल मुख्यालय अहमदनगरची टीम आणि त्रिदल मुख्यालय आष्टी तालुक्याची टीम गणमान्य सदस्यांना घेऊन इथं उपस्थित राहिली. त्याच्यामध्ये काकासाहेब खेडकर आणि सुरेश खेडकर तसेच कृष्णा सावंत यांनी सरपंचाच्या आणि आमच्या टीमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी आपसामधील वाद मिटला असे जाहीर केले आणि इथून पुढं ते भांडणही करणार नाहीत असं त्यांनी आम्हाला वचन दिलं. आणि मी अध्यक्ष त्रिदल अहमदनगर श्री बाळासाहेब आंधळे तथा अध्यक्ष अँटी करप्शन बोर्ड नगर जिल्हा या तिघांचे आणि खास तर यांच्यापेक्षा जास्त सरपंच संदीप खेडकर सरपंचांचे यांचे मी मनापासून आभार मानतो, त्रिदल टीम आष्टीतर्फे आणि त्रिदल टीम अहमदनगरतर्फे. कारण मला असं वाटतं, माझा पूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरा असतो, काही काही गावामध्ये सरपंच वाद मिटून देत नाहीत. सरपंच समोर काही बोलतात, मागं काही बोलतात. माझं असं निदर्शनास आलं, तुमच्या गावच्या सरपंचांनी कोणा एकाचीही बाजू न घेता आम्हाला त्रिदल टीमला वाद मिटवण्यामध्ये फार मोठं मोलाचं सहकार्य केलं. त्याबद्दल मी खेडकर सरपंचांचा फार फार आभारी आहे. आणि माझी अशी या तिघांना पण विनंती आहे, इथून पुढं आपण कसलेही बाया पोराहून किंवा किरकोळ इकडं दगड आला तिकडं दगड आला याच्यावर वादविवाद करू नयेत. कारण हे माणसाचं जीवन आहे, हा श्वास इथं आहे, चार पावलं टाकल्यानंतर होऊ शकतं याच्यामधला इन्क्लुडिंग मी, कोणाचं काही होऊ शकतं की जमीन जायदाद, हे बांध, हे दगड, हे अँगल हे कुणीही वर घेऊन जात नाही. याच्यासाठी मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की हे आपल्याला बरं नसतं. इथून पुढं तुम्ही गोडी गुलाबीने राहावं अशी मी यांना तिघांनाही विनंती करतो. आणि माझ्या